तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आमच्या गावामध्ये समजा शेतात 6 दिवस झालं सलग पूर आहे. तर पूर्ण पीक ऊस, या बाजूला हळद आहे, जे पाणी दिसत आहे आपल्याला, तर तिथं 3 एकर हळद आहे मित्रांनो. 6 दिवस झालं डोक्षीच्या वर पाणी आहे हळदीत आणि ऊसाचे फक्त शेंडे तेवढे उघडे आहेत, बाकी पूर्ण पाण्यात आहे. तर कसं करावं या शेतकऱ्याने, जगाव की मराव? ना कुठला आमदार आलेले आहे ना कुठला खासदार पूर पाहणी करायला. तर हे पूर्णपणे पीक आज 6वा दिवस उजाडला मित्रांनो. आणि वरून इसापूर धरणाचं पाणी सुटत आहे, त्यामुळे पाणी काय उतरायचं नाव घेत नाही, उलटं वाढत आहे. तर काल बघलो तर त्या धुऱ्याला पाणी होतं, तर आज बघा इथं आलं पाणी डायरेक्ट तळ्यापाशी. आणि असं रोज थोडं थोडं तरी पाणी वाढत आहे, कारण इसापूर धरणाचे दरवाजे 11 का 12 दरवाजे सोडले आहेत म्हणून, तर ते पूर्ण पाणी आम्हाला इकडे येते. आणि इथं जवळपास पैनगंगा नदी आहे, त्या झाडाच्या पलीकडून थोडं हे बघा, कुठलाच आमदार नाही, खासदार नाही, कोणी नाही आमच्या गावाला. सगळी मेली वाढायला लोक नाही खासदार आमदार. तर इथं हे पूर्ण पाणी जे दिसत आहे मित्रांनो, या ऊसाच्या पलीकडून याच्यात 3 एकर हळद आणि पलीकडून थोडासा कापूस आहे. काय आता ते कापूस आणि हळद काय कामाची येणार आहे. तर हे इथं बघा, या ऊसाच्या वरून पण कापूस आहे आणि सोयाबीन आहे. सोयाबीनात थोडं पाणी आहे, पण कापसात पूर्णपणे चक पीक आडवं पडलेलं आहे. शेतामध्ये टोंगळ्या इतका चारा असून पण ढोरं अर्ध्या पोटाने उपाशी राहत आहेत. <coughs> कारण इकडे काही ढोरं आणता येणार आले मित्रांनो. आता मी तरी या साईडनं वरून वरून आलो धुऱ्या धुऱ्यानं, पण लोकांच्या वावरातून ढोरं नाही आणता येत आपल्याला. कधी अर्ध्या पोटाने उपाशी तर कधी पूर्ण पोटाने उपाशी राहायला लागली ढोरं. आणि एवढाला चारा असून काय फायदा. पोळा येत आहे जवळ, आता पोळा कुठं असंच पाण्यात लागते वडाला. काय बघा आमच्या शेताला यायचा रस्ता. तर आज थोडंसं काहीतरी कमी झालं पाहिजे. जे फुरसान दिसाल इथपर्यंत पाणी होतं, हे पूर्ण रोड ब्लॉक होता, आज पण ब्लॉकच आहे. तर आमच्या गावाला ना कुठला आमदार आला ना खासदार आला ना कुठला अधिकारी आला पुराची पाहणी करायला. इकडे जायचा प्रयत्न करूया आपण.
हे बघा मित्रांनो, आज सहावा दिवस आहे, पाणी उतरायचं नाव घेत नाही. आता हे पिकं तर गेलेच आहे, ऊसाचं पण काय खरं आहे मित्रांनो, 6 दिवस म्हणल्यावर ऊस पण नासून जाते. हळदी कापसावाल्याचं तर काही खरं नाही, ऊसावाल्याचं पण काही तेवढं नेमकं खरं नाही. आणि हे आमच्या शेताला जायचा रस्ता, इकडे पण ब्लॉक झाला <clears throat> आणि इकडे पण ब्लॉक आहे. शेतकऱ्याच्या जर भावना ऐकल्या तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकत नाही आपण. इतके लोक आमच्या इथले वैतागून गेलेले आहेत, कारण जे सुगी सोन्यासारखी होती ते 2 दिवसात नाहीशी झाली. तर हे बघा मित्रांनो, हे आमचा शेजारी आहे, याला 2-2.5 एकर वावर आहे इथं. तर याचं 2 एकरच्या जवळपास अर्धा एकर तर 1 एकरभर पाण्यात आहे. <coughs> आणि हे सोयाबीन आता काय येणार आहे, शेंगा फूल काय काही लागू शकणार, चक पुराणं नासून जाती आणि याला बस उपडून फेकून द्यायचं काम आहे. तर राहिलं याचं थोडं अर्ध, तर अर्ध्यामध्ये काय बॅगा टाकलेले खर्च निघत नाही याचा. तर काही आमच्या बाजूला एक गाव आहे, त्या गावाला पण इकडूनच रस्ता आहे. तर त्या गावाचा 6 दिवस झालं संपर्क तुटला मित्रांनो. फुलावर पण पाणी आहे, फुलावर म्हणजे काय फुलाच्या पलीकडे पण पाणी आहे. आता हे फुल चांगल्या इथून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे, <clears throat> ते इथपर्यंत पाणी आलं आणि पलीकडे पण तितकंच गेलं असेल, त्याच्यापेक्षा जास्त जाती, कारण तिकडे उतार आहे. तर हे सांगावं कोणाला, पुन्हा पुढे लढायचं आता शेतकऱ्यानं.
सहावा दिवस आहे, कुणीही पाहणी करा आलं नाही पुराची. ना आमदार आला ना खासदार आला. फक्त एक इसापूर धरण, सॉरी ससरकुंड जलविद्युत प्रकल्प होण्याच्या मागे आहेत सगळेजण. आणि ते जर धरण झालं मित्रांनो, तर जे आता हे पाण्याची परिस्थिती आहे ते याच्यापेक्षा दुप्पट राहणार. म्हणून आमच्या इकडली जनता धरणाला विरोध करत आहे. बगर धरणाचं मित्रांनो इथपर्यंत पाणी येते, तर धरण झाल्यावर तर मग शेतकऱ्याला आत्महत्याच करावी लागते. माझ्या शेताकडे जाण्याचा रस्ता. तर मित्रांनो 1 किलोमीटर असंच मला चिखलातून जावं लागते. करावं मग मारू काय डवा थोडी. धरणाचंच पाणी यायला लागलं पाहिजे ना, नितळगार पाणी आहे. पुराचं पाणी काय टकरात गेलं. हो मास्तर, तुमच्या शेताकडे गेलतो मी. तुमची हळद आहे की नाही, डोक्षीच्या वर पाणी आहे हळदीत. कापसात आहे, सोयाबीनात आहे, वरच्या सोयाबीनात सुद्धा पाणी यायच्या.
त्या वरच्या सोयाबीनात.
पाटलाचा कापूस सगळा आडवा आहे,
वरच्या रस्त्याला पाणी आहे.
रस्त्याला पाणी आलं. सगुण मास्तरच्या ऊसापर्यंत आहे.
रस्त्यात नव्हतं रे काल.
काल नव्हता, आज पाय ना. हे पाय ना, नितळ घर पाणी आहे.
धरणाचं पाणी आहे.
लई दगा दिला मास्तर, तुम्ही हळद आमदा हळद लावून टाकली. तर काय कोणाला माहित होतं पाणी येईल म्हणून एवढं.
पोट लावले तरी पाणी यायलंच नाही बाबा.
गार पाणी आहे का?
पाणी मास्तरच्या वावरात, कोण्या वावरात पाणी आहे, त्या रस्त्यापर्यंत पाणी आहे. आमच्या रस्त्याला पाणी गेलं.
हे कोण होई तिकडे गेले ते?
तिकडे कोणीच नाही आता, मी एकटाच होतो.
बोर्ड आहे का इकडे?
बोर्ड मी एकटाच होतो तिकडे. मास्तरची हळद बघून आलो, पाटलाचा कापूस नाही, हळद नाही.
काय धरणाचं पाणी आता ढोरा उद्या परवा दिवशी पोळ्याचा वाटायचं.
पोळा तर येतं दत्तात्रय लावाय म्हणून एवढा लांबदा.
काय ना बैल तुझ्या नंबर आहे का?
बैल धुयाला नंबर एकचा आहे. बैल उपाशी मरायला ना मात्र चारी तू कुठं द्यायला.